यापूर्वी काही चुका होत होत्या, त्यासुद्धा मी एस टी चे आमचे सर्व संबंधित अधिकारी आहेत त्यांना स्पष्टपणे सांगितलं. काही दिवसापूर्वी मला एस टीचे आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेब ठीक आहे, आपण पगार पूर्ण देऊ, परंतु प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे किंवा बँकेचे पैसे आहेत ते आपण जसं जसं एस टीमध्ये आपलं उत्पन्न होत राहील त्यानुसार आपण भरत जाऊ, बिलकुल चालणार नाही. आज मी अध्यक्ष म्हणून अधिकृतरित्या सही केली, उद्या जर प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे असे आपण कुठल्याही कर्मचाऱ्यांचे जर वापरले तर तुम्हालाही जेलमध्ये जावं लागेल आणि अध्यक्ष म्हणून मलाही जेलमध्ये जावं लागेल. त्यामुळे प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे कुठल्याही प्रकारे वापरायचे नाही असा निर्णय मी आणि भीमनवार साहेबांनी घेतला, कारण त्यावेळेस त्यांच्याकडे कुशेकर साहेब नसताना चार्ज होता आणि आम्ही दोघांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे ते वापरता येणार नाही. आणि ही गोष्ट सुद्धा ज्यावेळेस विधान परिषदेमध्ये काही लक्षवेधी किंवा काही प्रश्न आले त्यावेळेस आम्हाला चर्चा चर्चेअंती कळलं.